नमस्कार, माझं नाव प्रदिप रामदास निचिते. मी आपल्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे राहतो. FutureSmart AI या कंपनीचा मी फाउंडर आहे, जिथे आम्ही आपल्या इंडियन आणि इंटरनॅशनल क्लायंटसाठी कस्टम AI softwares बनवून देतो. मी माझी कंपनी सुरू करण्यापूर्वी बँगलोरच्या IIIT Bangalore या कॉलेजमधनं M.Tech केलेलं आहे आणि त्यानंतर बँगलोरमध्येच Oracle या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये डेटा सायंटिस्ट म्हणून काही वर्ष जॉब केला. आज आपल्या समाजामध्ये असे अनेक तरुण आहेत की जे वयाच्या 26व्या 27व्या वर्षापर्यंत चांगल्या पगाराची नोकरी मिळावी म्हणून धडपड करत असतात. त्यांचं शिक्षण डिग्री असेल किंवा काही असेल ते वयाच्या 21व्या किंवा 22व्या वर्षी पूर्ण झालेलं असतं, पण तरी सुद्धा यांना आपल्या आयुष्यातील 3 ते 4 वर्ष वाया घालवावी लागतात, कारण त्यांची डिग्री कंप्लीट होऊन सुद्धा त्यांच्याकडे असे काही विशिष्ट स्किल्स नाहीत की ज्या बेसिसवर त्यांना जॉब दिला जाईल. कारण जॉब मिळवण्यासाठी फक्त डिग्री पुरेशी नाहीये, त्याबरोबर तुमच्याकडे काही स्किल्स असले पाहिजेत की त्या स्किल्स बेसिसवर तुम्ही एम्प्लॉयबल बनू शकाल आणि तुम्हाला काहीतरी रोजगार मिळू शकतो. जर या तरुणांना आपण योग्य मार्गदर्शन दिलं, त्यांच्याकडनं स्किल्स डेव्हलप करून घेतले, तर त्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडू शकतो. त्यांच्या आयुष्यातली ही जी 3 ते 4 वर्षे वाया जातात ती वाचवली जाऊ शकतात. मी रोज 1 तास या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी राखून ठेवण्याचा विचार करतोय, ज्यामध्ये त्यांच्या सध्याच्या क्षमतेनुसार कोणते स्किल्स आणि इन्कम सोर्स त्यांना योग्य असतील याच्यासाठी त्यांना मदत करणं, राईट एज्युकेशनल रिसोर्सेस त्यांच्याबरोबर शेअर करणं आणि मुख्य म्हणजे त्यांच्याकडनं मुलाखतीची तयारी करून घेणं. मी जॉब मिळवून देण्याची हमी देत नाही. माझं उद्दिष्ट आहे की या तरुणांना योग्य दिशा दाखवून त्यांना सक्षम बनवणं, जेणेकरून ते स्वतः जॉब व रोजगार मिळवू शकतील. मी या प्रयत्नांची सुरुवात आपल्या शहापूरमधील नातेवाईक, मित्रमंडळी आणि ओळखीतल्या तरुणांपासून करणार आहे. आपल्याला जर मार्गदर्शन हवं असेल तर आपण दिलेल्या WhatsApp नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडनं जे काही मार्गदर्शन करता येईल ते मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. जर आपल्याला वाटत असेल की हा मेसेज आपल्या एखाद्या नातेवाईक, मित्रमंडळींना कोणाला तरी उपयोगी पडू शकतो, तर त्यांच्यापर्यंत हा नक्की शेअर करा. Thank you.